हॅलो, हाय, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनलमध्ये. तर चला, आपण आता व्हिडिओला सुरुवात करते. आता वाजले 11:30, 12 वाजायला आले आहे. मी माझं जेवण अर्धा सगळं बनवून झालं आहे, फक्त पुरणपोळी बनवते. आणि इकडे चालू आहे आमची तयारी. आज बाबाचा घास टाकायचा आहे ना, आज आहे आखाजी. तुम्हाला सगळ्यांना आखाजीच्या हार्दिक शुभेच्छा.
अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या हो.
हां, चाललंच <laughs> बोला.
अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
इकडे बघा, आमची देवपूजा बिजा सगळं झालं आहे. मस्त नैवेद्य दिलं आहे.
म्हणजे मग दूर कसं पाहिजे रे?
इकडे बघा, मस्त देवाला नैवेद्य दाखवलं आहे. देवपूजा बिजा सगळं झालं आहे मस्त. मंदिरला मस्त हार बनवला. किती भारी वाटतंय ना मंदिर, एकदम भारी मस्त वाटतंय. इकडे बघा, बाबांचा फोटो ठेवला आहे इथं. हे बघा, असं डेगं भरावं लागतं आखाजीच्या दिवशी. हे असं मटकं आणलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. हे बघा, तुमच्याकडे पण करत असेल ना सगळेजण. हे बघा, बाबाला जेवण दिले.
बरं लाव रे फोन अजून एक.
आता इकडे ना घास टाकायचा आहे. इकडे बघा, घास टाकायचा आहे आता, पण ते काका ते आले नाही अजून, त्यांची वाट बघतोय आम्ही. त्याच्यामुळे थोडा टाईम लागेल त्यांना, 5-1 मिनटं, 5 मिनिटामध्ये येतील ते आता. त्यांना जेवण सांगितलं आहे ना, पितर बसवता ना आखाजीच्या दिवशी, मग त्यांना सांगितलं होतं, म्हणून अजून काही आले नाही, वाट बघतोय आम्ही.
फक्त पुरणपोळी बनवते मी सायचे गरम गरम मस्त. हे बाकीच्या बनवून झाल्या मस्त. ते कसं थंड थंड चांगलं लागत ते मग. हे बघा, बाकीच्या बनवल्या मस्त, अजून थोड्याशा बनवायच्या आहे.
तूप दे बरं.
याच्यामध्ये भात आहे बघा, भात आहे, रसोई आहे, इकडे भज्या आहे, पापड, भज्या, पापड सगळं आहे बघा. ताट करून ठेवलं आहे आता, फक्त पुरी ठेवायची बाकी इथं बस. हे बघा, आणि रस करून फ्रीजमध्ये ठेवला आहे थंड होण्यासाठी. कसं थंड थंड रस भारी लागतो ना, एकदम भारी लागतो पुरीसोबत मस्त. चला, मी बनवते पुऱ्या मग आता. चला, आता थोडीशा अजून 4-5 पुऱ्या करायच्या आहे, बाकीच्या झाल्या आहे.
पडदा खोल दे ना.
आणि एवढं गरम होतं आहे आमच्याकडे, लय गरम होतं आहे.
हे बघा, आता ते काकांते पण आले, त्यांना पित्त सांगितलं होतं ना, ते आले आता. मग पुऱ्या टाकायच्या राहू दिल्या मी बाकीच्या, म्हटलं आता त्यांना वाढून देते पहिला, ताट करून दिला, मग त्यांना जेवायला दिलं. घास बीस टाकल्यानंतर मग मी पुऱ्या बनवल्या मग बाकीच्या नंतर. त्यांना म्हणतं लेट होऊन जाईल थोडं, पण तुम्ही पटकन घास टाकून द्या, मी बाकीच्या पुऱ्या नंतर बनवून घेईल म्हटलं. म्हणजे बनवल्या होत्या मी, अर्ध्या पुऱ्या बनवल्या होत्या, थोड्या बाकी होत्या फक्त, म्हटलं नंतर बनवून घेईल. मग पहिला घास टाकून दिला मग. आणि तो पियू पण बरं झाला, झोपलेला होता मस्त शांत. तो जर जागे राहिला असता ना अजून तर काही झालंच नसतं मग. सकाळी पण लय त्रास देत होता तो मला, त्याच्यामुळे लेट झालं थोडं. म्हटलं जाऊ दे आता, लहान बाळ आहे त्रासच देतो.
बर.
इकडे बघा, घास टाकते आता मस्त.
थंड पाणी चालत ना दादा तुमले? थंड पाणी, थंड पाणी.
आजी, तू काय सांगतो मी? पप्पा
पाणी ओवाया बा.
पाणी वाया हा बा.
शे पाणी त्यांजोडे दुसरं.
पाणी नाही टाका ना ताडे पुचा पैरा मात.
ग्लास घेतो घे.
अहो, यांना मग टाकतच ते.
हा?
हा.
नाही, ते टाकते ते.
मोडू नका ते टाका.
आई, तोड टाके आहे.
हा, मग थोडंसं टाक.
तोडो नाही. असे नाही ठीक देऊ. बैठस त्या.
आई, पानं काय करू, पानं?
हा, राहू दे, आम्ही टाकलेच नाही, ठीक आहे.
अरे, ते पेटी बंद करून घे, धूळ आतमध्ये येतं.
हे बघा, मिस्टरांचं जेवण, त्यांचं जेवण झालं आणि त्यांच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. आमचं पण जेवण झालं. जेवण झाल्यानंतर मग भांडे कुंडे घासले, सगळं आवरसावर केलं. पिऊला पण उठवलं, पिऊला जेवण भरलं ना. मग नंतर मग आणि कसं पुरणपोळीच्या दिवशी मग किचनला लई घाण होतो, त्याच्यामुळे मी सगळं गॅस बीस ओटा बिटा सगळं स्वच्छ करून घेतलं मस्त. त्याच्यानंतर मग हे बघा, पुरणच्या दिवशी लई पसारा पसारा राहतो. चला मग, मी आजच्या व्हिडिओ इथं संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्या.